नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 48 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 9 आणि 10 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्राच्या पुढील 48 तासामध्ये पावसाचा जोर जबरदस्त बहुतांश ठिकाणी वाढत आहे. काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका देखील राहील. काही भागात अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. पुढील 48 तासामध्ये वातावरणामध्ये जबरदस्त बदल होत आहे. तर पुढील 48 तासात महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. तर अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर या स्थितीचा परिणाम पुढील 48 तासामध्ये काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट असून काही भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. 9 आणि 10 ऑगस्ट 2025 या तारखेच्या दरम्यान असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. मात्र दक्षिण भारताकडे केरळच्या दक्षिण आणि तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक, गोवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वरला मध्यम स्वरूपात राहील. जगदलपूर, कांतामल, रायपूर, कोरबा, राऊरकेला मध्यम हलका असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनबाद, कोलकाता इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती ही पुढील 48 तासामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, दामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
गोवा राज्याकडे मडगाव, कुसकोडे, साईगाव, कास्टोरा, वास्कोदगामा, पणजी, मापासा तसेच पारसेम, अल्रोना, अंजुनियम मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर वाढलेला असून कडेगाव, पटेगाव, कणकवली, वैगणी, पिकासल मुसळधार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर थोडासा कमी राहील. मालवण, वैगणीला मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील 48 तासामध्ये कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त राहील. लांजा, बेलकर, राजापूर, रायपटण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकणसर या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळूर मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, कोल्हापूर, इचलकरंजी इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, जैनवाडी, निपाणी, मुरगुड तसेच गारगोटी, कापसेलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 48 तासात राहील. आजरा, नेसारी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिकोडी, देवणघाटी, हिडकललाही मध्यम स्वरूपात राहील. सिल्लगा, शिरगोपी, कोडाची तसेच अथणी इकडे मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलर्ज जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील 48 तासात राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा, इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले तसेच कडेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायणी, विटालाही जोरदार स्वरूपात राहील. उमराज, अरवाडीकडे हलका मध्यम राहील आणि पुसेवली, औंध, वडोजणे, दालदेवाडी जोरदार स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, देवरा, मोल इकडे हलका मध्यम राहील बहुतांश ठिकाणी. बराड, शिंगणापूरलाही मध्यम हलका राहील. लाटे, फलटण, लोणात, खंडाळा, वाई आजूबाजूचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा पुढील 48 तासात राहील. आणि पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, वसटपोट, सरवाड आसपासचा परिसर, शिरशंगीकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मारगाव, तांबेकडे जोरदार स्वरूपात राहील. गुहागर, धागाव, दापोली, पाचमणी, कलसीत, मंडणगड मध्यम हलका राहील. तसेच महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 48 तासामध्ये बघायला मिळणार आहे. राहुडी, बोर, शिरवळ, खिटवले हलका मध्यम राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर पुढील 48 तासात जास्त बघायला मिळणार आहे. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पुढील 48 तासात जोर कमीच राहील. पुणे, लोणी काळभोर तसेच पुनावले, सुसगाव, चाकण, शिंदे मध्यम हलका राहील. राऊ, नार्वे, बोरीला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे.
मठ, पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा जोरदार स्वरूपात राहील. मलठण, कवठे, पाबल, खेड तसेच मध, जुन्नर, ओतूर हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर भिगवण रोड आणि तसेच कोंडे, सेसेस, परांडा, वांगी, केरान, इंदापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर आणि म्हसवड, पिलवी, दिघाची, गेडी, चिनके, सांगोळे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरुल, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, पलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटकरी, अलोर, तुगाव, उच्चनम, घोटाळा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वेरबंग, पानेगाव, बार्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 48 तासात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रळेगाव, सुरेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, खंडाळा, पाने, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आल्याने इकडे पश्चिमेकडे जोर थोडासा कमी राहील. आल्याने, नारायणगाव, मज्जून, ओतूर इकडे हलका राहील. इतरत्र मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, वांबोरी तसेच लगतचा पैसा भेटला असता अमरापूर, हंसापूर आणि वडोलबर्बा, पनास, नेवासा, महाका इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बनलाय मध्यम स्वरूपात राहील. पावसाचा जोर कमी. घारगाव, मांडवे, बरबंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागाकडे जोर पुढील 48 तासामध्ये कमी राहील. हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. जसे चोंडी, पेण, पेंझारी इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरोळ, खोपोली, कामशेतला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव, बदलापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, पनवेलही मध्यम स्वरूपात राहील. ओमडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भायंदर, कल्याण डोंबिवली, भिवंडीलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वसई विरार, सपाले, गोडमाल, वाडा, मन्नूर तसेच पालघरमध्ये वणीगाव, कासाकुरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील आणि उंबरपाडा, पिलबी, शापूर, क्षेणवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, मुंडगाव, वडिवरे, जोर, मोखाडा, त्र्यंबक इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील 48 तासात राहील. नाशिकच्या भागाकडे जोर कमी राहील. अकोला, संगमनेर तसेच तिरडे, डोबरे, नांदूर, शंगोटे, बाबी, जवळकी इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. नाशिकच्या पश्चिमेकडे लाडाचर, शेवगा मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड, कुसुमाडी, वणी, डोडांबे, चांदवड हलका पाऊस राहील. ओझर, कळवण इकडे देवळा हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सौदाणे आणि सटाणा, औटी, ताराबादलाही हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
मालेगाव, अंजंग, निमशेवडीलाही मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पुढील 48 तासात जोर कमीच राहील. चोरवड, पिंपळनेर, अंमली कोकसाने मध्यम हलका राहील. साक्री, बॅड, देवी दुसाने, टिटाणे हलक्या स्वरूपात राहील. सुत्राणे, अंचाळे, खरपाली, शहादा, धनोरा, अक्कलकुवा हलक्या सरींचा अंदाज आहे. तलोडा, अक्कलकुवालाही हलक्या पावसाचा अंदाज राहील. खेटिया, चिचोड, मालगाव आणि सेंधवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. भालाणे, वडबिके, सांगवी, सोले मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड तसेच अंचाले, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. चोपडा, आवड, आडगाव, यावल, फैजपूर, जानोरी, पाली स्टेशनलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल मध्यम स्वरूपात राहील आणि पौर, जामनेर, बोरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुडगाव पसरालाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर मध्यम पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी आणि गंगापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाकीपाल, पैठणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मुसळधार पावसाची शक्यताही पुढील 48 तासात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमशी, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर जोरदार स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 48 तासामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मांजलगावलाही मध्यम स्वरूपात पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे. बीड, करकंब, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठ आणि धारूर, केज, जलम, चौसाळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच धाराशिवकडे जोर जास्त राहील. कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरकडा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 48 तासात राहील. एटशीपेठ, कामेगाव, बेमलेले जबरदस्त राहील आणि वैरभंग, पाणीगाव, वार्षिलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर तसेच लगतचा परिसर वडोला, तांदुळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, ओटेलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा आणि तसेच लातूर, रैनापूर, बोकडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मुरकी, हणीगाव, जकाल, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. हणीगाव जकाललाही मध्यम स्वरूपात राहील. तिगुरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळकोट, मुखेड, कवठा, नरशी, परभणी जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. लोहा, कंधार, गंगाखेड, पालमला मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील 48 तासात परभणी जिल्ह्याकडे राहील. नांदेड.
नांदेड भागाला या जिल्ह्याकडे वसमत, पूर्णा, नांदेड भागाला आणि पेटुंबरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटला मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिठाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळपीक, कर्जनाखेडा मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलबर, बुलढाणा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोटाला, बोवड तसेच दिघी, नांद्रोणा, अडल बुद्रुक, दासराखेड, मासराखेड, अंदुना, पातुरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, टेलरा, हिरवाखेडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा, सलदारणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अचलपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी मुसळधार स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावतीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, मोझरीला मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 48 तासामध्ये बघायला मिळणार आहे. दुर्गवाडा, काठी, जेळखेडा, वरुड, नरखेड, पांडुणा मध्यम स्वरूपात पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाडके, धारवा मध्यम स्वरूपात राहील. जामोडा, कलमलाई मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. रोई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातील मध्यम पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजे, पेंढारी, धनुरा, निमगोडा, आदिलाबाद या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर या भागात राहील. अरवी, वडवणी, लाडगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे धोतीवाडा, कोडाली, काटोल, हिंगणा, नागपूर, डोरली, कमलेश्वरलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. उमरी, सावरनेर आणि वनेरा, घोटी, पारशिवनी, रामटेकला मध्यम स्वरूपात राहील आणि हिंगणा, पाचगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. काही ठिकाणी हलका देखील राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, खरबसर इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव इकडे मध्यम हलका राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही मध्यम हलका राहील. गोंदिया जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुमसर, तुरा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साक्रीटोळा, देवरी इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटी, मेदा, देसिंगलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुलमाल, चुरमुरा, नाटेचक, धनोरा, मुरुमगावलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोलसावली, गडचिरोलीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, चामोर्शी, गोट, अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात आहे. बदलापूर, कचवाली, उगस रोड, चंद्रपूर, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारवके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 48 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.